नमस्कार मित्रांनो, दोन तीन दिवसाअगोदर आपण व्हिडिओ टाकला होता, तर त्या व्हिडिओमध्ये आपण चार पक्षी घेतले होते एका महिन्याचे आणि त्यातले दोन पक्ष्यांना आपण सलग मार्केटची फीड देणार होतो दिवसभर आणि दोन पक्ष्यांना आपण हे घरगुती फीड देणार होतो. तर आपण प्रयोग केला होता की कोणत्या पक्षाचं वजन हे वाढ वाढणार आहे लवकरात लवकर आणि आपण हे सगळी म्हणजे जी माहिती आहे ते आपण प्रत्येक तीन दिवसात चेक करणार आहोत. तर त्याचा आता तिसरा दिवस आहे आणि आपण या पक्ष्यांचं वजन नेमकं किती झालं आहे हे आपण चेक करणार आहोत. जर तुम्ही हा व्हिडिओ नसेल बघितला तर नक्कीच आपल्या चॅनलवर जाऊन बघा आणि जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच करा, कारण आपण या कोंबडी पालनातील असे सुंदर सुंदर व्हिडिओ पुढे आणणार आहोत. तर बघूया त्या पक्ष्यांचं वजन नेमकं किती झालं आहे. तर नमस्कार, मी ऋषिकेश तुमचं कोकण बेस्ट ॲग्रो फार्ममध्ये स्वागत करतो. तर आपण त्या पक्ष्यांचं वजन चेक करूया नेमकं किती झालं आहे ते. तर मित्रांनो, हा आहे पहिला पक्षी जो आपण घेतला होता. तर आपण गेल्या वेळी त्याचं जे वजन केलं होतं तर त्यावेळी त्याचं वजन जवळजवळ तीनशे पस्तीस ग्रॅमच भरलं होतं आणि आता आपण तीन दिवसानंतर परत एकदा चेक करणार आहोत की याचं वजन आता नेमकं किती झालं आहे. आणि हा तोच पक्षी आहे जो आपण तीन दिवसापूर्वी घेतला होता, कारण याला बघा आपण पिंक दोरा बांधलेला आहे. तर आपण चेक करूया याचं वजन नेमकं आता किती वाढलं आहे. आपण याला गेले तीन दिवस जवळजवळ दिवसभर मार्केटचंच फीड टाकत होतो, त्याला कोणतंही आपण घरगुती फीड असं टाकलेलं नाही आहे. तर बघूया खरंच याचा म्हणजे फरक पडला आहे का याच्या वजनामध्ये, तेही तीन दिवसामध्ये. तर आपण आता वजन काटा घेऊन चेक करून घेऊया. मित्रांनो, मोठा असा फरक पडलेला आहे, कारण गेल्या वेळी वजन होतं तीनशे पस्तीस आणि आता वजन झाले जवळजवळ चारशे पंचेचाळीस. जवळजवळ मित्रांनो शंभर ग्रॅमचा फरक पडलेला आहे आणि हा फरक खूपच मोठा आहे, कारण फक्त आपण त्यांना तीनच दिवस झाले मार्केटचे फीड देऊन आणि एवढा मोठा फरक पडलेला आहे. तर विचार करा मित्रांनो, आपल्या घरगुती फीडमध्ये आणि आपल्या मार्केटच्या फीडमध्ये हा खूप असा फरक पडत असतो, कारण ते कॉस्टली पण तेवढं असतं आणि त्याच्यामध्ये जे पक्षाला पाहिजे असतात ते सर्व घटक असतात, मिनरल्स, विटॅमिन्स वगैरे आणि सगळे औषधंसुद्धा मिक्स असतात, त्यामुळे पक्षाचं वजन हे लवकर वाढत असतं. त्यानंतर हा आहे दुसरा पक्षी, हा तोच पक्षी आहे आणि हा बघा यालासुद्धा आपण दोरा बांधून ठेवला होता, तोच आहे पक्षी हा. आणि याचं वजन जवळजवळ होतं मला वाटतं तीनशे पंधरा ग्रामच्या आसपास होतं काहीतरी. तर आपण याचंसुद्धा वजन चेक करून घेऊया. तर याच्या वजनावर किती फरक पडला आहे तो, आणि आपण याला बॅगमध्ये टाकून घेऊया. तर मित्रांनो, याच्या वजनावर एवढा जास्त फरक पडलेला नाही आहे. गेल्या वेळी वजन होतं तीनशे पंधरा ग्राम, तर आता वजन झालं आहे तीनशे पंचावन्न ग्राम, म्हणजे याच्यामध्ये सुद्धा आपल्याला तीस ते पस्तीस ते चाळीस ग्रामचा फरक नक्कीच पडलेला आहे आणि खरोखर चांगली वाढ झालेली आहे. आणि त्यानंतर आपण आता जे उरलेले दोन पक्षी आहेत तर त्यांना आपण मग घरगुती फीडवर वाढवणार होतो, तर त्यांचं वजन नेमकं किती झालं ते पण आपण चेक करूया. पुढे बघत राहा आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल ना तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मित्रांनो, आता आपण दोन पक्षी त्यांचं वजन केलेलं आहे जे आपण मार्केटच्या फीडवर वाढवलेले होते. तर आता वेळ आहे की आपण घरगुती खाण्यावर जे पक्षी ठेवले होते त्यांचं वजन करण्याची. तर हा मी जो चौथा पक्षी घेतला आहे ज्याचं वजन हे दोनशे नव्वद ग्रॅमपर्यंत होतं. हे बघा, याला ब्लू दोरा बांधलेला आहे इकडे. तर आपण याचं वजनसुद्धा करून बघूया. जवळजवळ तीनशे दहाच्या आसपास वजन आहे. हा भरपूरच उड्या मारतो का. हे बघा मित्रांनो, हे बघा तीनशे दहा वजन आहे. आपण गेल्यासारखाच तो उडून जायचा प्रयत्न करतोय आणि त्याला पकडून ठेवला आहे. तर याचं सुद्धा वजनामध्ये एक वीस ग्रॅमचा फरक पडला आहे आणि वीस ग्रॅम वजन वाढलेलं आहे याचं. पण मार्केटच्या फीडवरचे पक्षी होते त्यांचं वजन हेही जास्त वाढलं होतं आणि स्पीडमध्ये वाढलं होतं. तर आपण आता उरलेल्या चौथ्या पक्षाचं वजन करून घेऊया. तर आता शेवटची पक्षाची वेळ आहे. आता याचं वजन मागच्या वेळी आपण केलं होतं तेव्हा याचं वजन निघालं होतं तीनशे पंचेचाळीस ग्रॅम आणि हा आता घरगुती खाद्याचा पक्षी आहे शेवटचा. तर याला बघा, ह्याला पण ब्लू दोरा बांधलेला आहे. आपण गेल्या वेळी खून करून ठेवली होती जेणेकरून आपल्याला पक्षी लगेच ओळखायला पाहिजे म्हणून. तर आपण आता याचं वजन करून घेऊया. तर मित्रांनो, याचं बघा जवळजवळ याचं पण चारशे ग्रॅम वजन झालेलं आहे. तुम्हाला दिसत असेल कॅमेऱ्यामध्ये नीट. तर याच्या वजनामध्ये सुद्धा चांगला फरक पडलेला आहे. याच्यामध्ये जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस ग्रॅमचा, मला वाटतं पन्नास ग्रॅमच्या पुढेच फरक पडला आहे, पन्नास पंचावन्न ग्रॅमचा. तर घरगुती खाद्यावर पण हा पक्षी मस्त वाढला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ करण्यामागचं कारण एकच होतं की कोणता खाद्यवरती पक्षी हा लवकर वाढतो, तसंच त्यामागे येणारा खर्च किती असतो हे आपल्याला कळावं म्हणून आपण हा प्रयोग केला होता. आणि आपण पुढे हा सलग एक महिना हा प्रयोग करणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण हे व्हिडिओ तुम्हाला पुढे पुढे नक्कीच येणार आहेत आणि त्यामुळे तुम्हाला नक्कीच या व्हिडिओमुळे मदत होणार आहे. तर मित्रांनो, आपण हा प्रयोग करण्यामागचा हेतू हाच होता की पक्ष्यांचं वजन हे किती प्रमाणात लवकर वाढतंय किंवा त्यामागे येणारा खर्च किती आहे, त्यासाठी आपण या चारही पक्ष्यांची म्हणजे परीक्षा घेतली होती. आणि मला वाटते जवळजवळ हे जे दोन मा पक्षी होते जे आपण मार्केटच्या फीडवरती ठेवले होते दिवसभर खाण्यासाठी, तर त्यांनी अजून अर्धा किलो खाद्यसुद्धा खाल्लेलं नाही आहे, पण तरीसुद्धा त्यांचं वजन हे मस्तपैकी वाढलेलं आहे. जवळजवळ पन्नास साठ शंभर ग्रॅमचा सुद्धा चांगला फरक आलेला आहे. आणि जे आपण घरगुती खाद्यावर पक्षी ठेवले होते त्यांचं वजनसुद्धा चांगला फरक आला आहे. तर आपण एका महिन्याच्या शेवटी हे बघ नक्कीच बघणार आहोत की याच्यामागे आपल्याला किती खर्च येतोय. मित्रांनो, त्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण शेवटी महिन्याच्या खर्च किती येतो ते आपण रिझल्ट बघणार आहोत. आणि तसेच घरगुती खाद्याचा पक्षी देखील किती दिवसात मोठा होतोय ते पण बघणार आहोत. तर अजून मित्रांनो तुम्हाला को-, ह्या कोंबडी पालनामध्ये कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे तर तेच तुम्ही कमेंट करून सांगा, कारण आपण असेच चांगले चांगले व्हिडिओ बनवणार आहोत आपल्या चॅनलवरती. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला आतासाठी बाय बाय.